चला तर मंडळी, जय श्रीकृष्ण. आज आपल्याला इथे बनवायचे आहे गोबी Manchurian. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन कापलेल्या सिमला मिरची, ए दोन कापलेले कांदे, एक वाटी कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, एक वाटी मैदा, एक छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर, दोन तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि अर्धा कापलेला पत्तागोबी. पत्तागोबी छान असा बारीक कापून घ्या. सर्वप्रथम इथे कापलेला पत्तागोबी एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घ्यायचा. मध्ये आपण जो कांदा कापलेला आहे तो ॲड करून घ्या. सिमला मिरची, दोन तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, जे आपण छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते कॉर्नफ्लॉवर टाका, मैदा, चवीपुरते मीठ, सोया सॉस, नंतर यामध्ये टाका टोमॅटो सॉस एक छोटा चम्मच पोह्याच्या चमच्याने. आता पत्तागोबीला ऑलरेडी पाणी सुटत असतं म्हणून आपण याला न पाणी टाकता याला असं बाइंड करून घ्यायचं. तोपर्यंत बाइंडिंग करायचं जोपर्यंत याला अशी छान आपल्या भजेच्या आकाराची बाइंडिंग येत नाही तोपर्यंत याला असं छान मिक्स करून घ्यायचं. बघा इथे मी छान हे मिक्स करून घेतलं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करायचं की त्याचा छान असा Manchurian तयार होईल. तर बघा याला इथे तयार झालेला आहे. मग आता हा आपल्याला गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. बघा आता इथे मीडियम तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे हे ब छोटे छोटे Manchurian बनवून घेतले होते ते त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. छान असे एक दोनदा आलटून पलटून घ्यायचे त्याला, म्हणजे ते दोन्ही बाजूने छान असे फ्राय होतात. बघा आता इथे याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण आता हे Manchurian एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
कसं झालं ग?
मम्मा, Manchurian छान आहे.
आता आपल्याला इथे Manchurian सूप बनवायचे आहे. Manchurian सूप बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं. तेल घेतल्या तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी कांदा ॲड करायचा आहे. एक चिरलेली सिमला मिरची, हिरव्या मिरचीचे दोन तीन तुकडे. आता याला असं छान परतून घ्या. थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये टाका इथे पाच सहा लसूणाच्या पाकळ्या मी ज्या आहे त्या कापून घेतलेल्या आहे, बारीक चिरून घ्यायच्या. आता हे दोन पोह्याच्या चमच्याने सोया सॉस, त्यानंतर टोमॅटो केचप एक वाटी छोट्या वाटीने त्यामध्ये टाकायचे आहे. ही जी कॉर्नफ्लॉवर आहे, पोह्याच्या चमच्याने एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून हे पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे थोडंसं पाणी, अर्धा ग्लास टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. याला अशी छान उकळी आल्यानंतर आपले तयार झालेले म जे आपण फ्राय करून घेतलेले Manchurian आहे ते त्यामध्ये वरतून आपल्याला टाकायची थोडीशी कांद्याची पात, थोडासा कोथिंबीर. बघा इथे झाले आपले Manchurian तयार. आता बाहेरून Manchurian कशाला बोलवायचे, घरीच Manchurian तयार करून मुलांना खाऊ घाला आणि तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा.